नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. विधानसभेची निवडणूक जशी जवळ येत जाईल तसं तसं राजकीय आरोप प्रत्यारोपांची धुळवड सुरूच राहणार आहे. परवा राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांनी जी उलटीची भाषा केली, त्यानंतर काल त्यांनी कळंब तालुक्यातील कोठावळी पिंपळगाव येथे उपस्थित नागरिकांना सुपाऱ्या घेऊन मला प्रश्न विचारू नका असं जे वक्तव्य केलं, त्यावरून संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्या विरोधकांबरोबरच त्यांच्या बरोबर महायुतीत सत्तेत असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांच्या नेत्यांनीही त्यांच्यावर पलटवार करणं सुरू केलं आहे. आज त्यात अजून म्हणजे महायुतीत जे तीन पक्ष आहेत, भाजप, शिवसेना एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवार, या तिन्ही पक्षांपैकी राष्ट्रवादी अजित पवार पक्ष आणि त्यातही या पक्षाचे प्रमुख असलेले अजित पवार यांना याच महायुतीतील दोन पक्षातील लोक टार्गेट करत असल्याचं चित्र राज्यासमोर सध्या निर्माण झालेलं आहे. कारण आज भाजपचे नेते अहमदपूर तालुक्यातील मूळ रहिवासी असलेले गणेश हाके यांनीही भाजपनं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्याशी जी युती केली आहे, त्यांना जे जवळ केलं आहे ते म्हणजे असंगाशी संघ आहे असं त्यांनी म्हणत त्यामुळे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षावर टीका केली आहे. मात्र या सर्व ऐकून या राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रमुख असलेले राज्याचे अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मात्र कोणी काही बोलेल त्यामुळं माझ्या अंगाला काही भोकं पडणार नाही असं म्हणत या त्यांच्यावर झालेल्या आरोपांना बगल तर दिली, परंतु त्यांच्यावर जे आरोप करत आहेत मी त्यांना ते त्यांच्या लेखी अगदी काहीच समजत नाही हेही त्यांनी यातून दाखवून दिलं आहे. आज आपला धाराशिव जिल्ह्यातील दौरा आटपून आरोग्यमंत्री तथा धाराशिवचे पालकमंत्री असलेले प्राध्यापक तानाजी सावंत पुण्यात दाखल झाले होते आणि पुण्यातून ते तातडीने मुंबईकडे पण रवाना झाले. त्यांच्या एकंदरीत त्यांनी जो परवा मिठाचा खडा टाकला आहे महायुतीच्या एक संघ साच्यात, त्यामुळं प्रश्न निर्माण होणार हे नक्कीच. आणि त्या याच्याबाबतच त्यांना त्यांच्याकडून ते का असं म्हणाले आणि त्यांनी हेतू पुरस्कार का जाणून बुजून हे वक्तव्य केलं याची माहिती मुख्यमंत्री त्यांच्याकडून घेतील असं राजकीय जाणकारांचं मत आहे. मात्र प्राध्यापक तानाजी सावंत यांचे जे धाराशिव जिल्ह्यातील समर्थक यांच्या म्हणण्यानुसार ते उद्या धाराशिव जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील एक नेता शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश करणार असून त्या कार्यक्रमासाठी ते मुंबईकडे रवाना झाल्याचं म्हटलं आहे. तानाजी सावंत यांना आज परत पत्रकारांनी काही प्रश्न विचारून त्यांना बोलतं करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तानाजी सावंत हे पत्रकारांवरच त्यांनी राग काढण्याचा प्रयत्न केला. तुम्ही चुकीचं नरेटिव्ह हे करताय, माझं बोलणं तुम्ही मोडून तोडून लोकांसमोर मांडताय असं म्हणत तुम्ही पत्रकार लोकांनी अशी चुकीची नरेटिव्ह निर्माण करू नये असं सांगत लागलीच तिथून काढता पाय घेतला होता असं दृश्यात दिसून येत होतं. आता आणखी कोण कोण कोणाकोणावर आरोप प्रत्यारोप करतंय हे पाहणं आणि ऐकणं एवढंच जनसामान्यांच्या हाती आहे. त्यामुळं थोडंफार मनोरंजन होईल, परंतु ही नेतेगिरी करणारी जी राज्याचं नेतृत्व करतात असं छातीठोकपणे सांगतात ते कुठल्या पातळीवर जाऊन काय बोलतात हेही ऐकण्याशिवाय दुसरा आपणासमोर मार्ग नसणार आहे. असो, आज अंतरवली सराटी येथून मनोज जरांगे पाटील हे मालवण नजीकच्या राजकोट किल्ल्यावर जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला ते पाहण्यासाठी मालवणकडे रवाना झाले. ते आज अंतरवली सराटी, बीड, येरमाळा, धाराशिव, तुळजापूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर असं करत मालवणला मुक्कामी पोचतील. उद्या सकाळी ते राजकोट किल्ल्यावर जाऊन ती स्थळाची पाहणी करतील आणि तिथून ते पुण्याकडे मार्गस्थ होणार आहे. <clears throat> आता उद्याच केंद्रीय राज्यमंत्री असलेले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्वेसर्वा रामदास आठवले हे पण राजकोट किल्ल्याला भेट देणार आहे. आज जगप्रसिद्ध मूर्तिकार अशी ख्याती असलेले राम सुतार यांनी राजकोट किल्ल्यावर जाऊन स्थळाची पाहणी केली, कोसळलेल्या पुतळ्याचीही पाहणी केली आणि हे सर्व करून ते आपला अहवाल राज्य सरकारकडे सुपूर्द करणार असल्याची माहिती पण मिळाली. मात्र राम सुतार आज राजकोट किल्ल्यावर जाणार हे कोणालाच ठाऊक नव्हतं. हे ते एवढं गुप्त का ठेवण्यात आलं, यावरही आता विरोधकांकडून काय म्हणणं येतं हेही पाहावं लागणार आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.